प्रत्येकाला काही ना काहीतरी गोड हवं असं, सारखं काय काय गोड करायचं. तर आज आपण एक पदार्थ असा करूयात की जो 8 ते 10 दिवस छान असं मस्त टिकेल आणि तुम्हालाही आवडेल, लहान मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही आवडेल. इथे मी छोट्या वाटीने घट्ट साजूक तूप हे घेतलेलं आहे आणि वितळून घेणार असाल तर तुम्ही 2 वाट्या घ्या. इथे मी वितळून नाही घेतलेला आहे आणि त्याच तुपामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. अर्धी वाटी छोटी वाटीने, छोट्या वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. छान भाजून घ्यायचा आहे, फुलेपर्यंत असे दाणेदार दिसला पाहिजे. व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जसं आपण उपीटाला किंवा शिऱ्याला भाजतो ना अशा पद्धतीने, एवढा पण लाल नाही भाजायचा, पण दाणेदार असा दिसला पाहिजे. व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे एकसारखा. हे बघा, पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित भाजला गेला की त्याच्यामध्ये आता आपण बेसन घालूया. इथे मोठी वाटीने मी बेसन घालत आहे. बेसन, तूप आणि रवा व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि त्याच्यामध्ये गाठी झालेल्या नाही पाहिजे बेसन पिठाच्या. हे बेसन पीठ विकतचं आहे, ठीक आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, गाठी झाल्या नाही पाहिजे आणि छान असं लालसर आपण लाडूला भाजतो ना अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान भाजलं गेलेलं आहे. हे पूर्ण भाजलेलं गेलं नाही, असा घट्ट गोळा झालेला आहे. जसं जसं भाजलं जाईल, कसं समजायचं की आपण आपलं बेसन व्यवस्थित भाजलं गेलं आहे, तर काय होतं, त्याला तूप सुटायला सुरुवात होती. सुरुवातीला आपल्याला वाटतं खूप कोरडं आहे, आपण काय करतो तूप घालत राहतो, पण तूप व्यवस्थित भरपूर असं घालायचं नाही, जेवढं मेजरमेंट दिले तेवढंच घालायचं. आपण तूप घालत राहतो घालत राहतो, खूप कोरडं झालं आणि जसं जसं भाजतील तसं तसं ते तूप सुटायला सुरुवात होती आणि काय होतं, खूप तूप जास्त होतं. ठीक आहे, तर असं नाही करायचं आहे, प्रमाणातच घालायचं आहे सुरुवातीला. कारण काय होतं, आपल्याला भाजायचा कंटाळा येतो, आपण म्हणतो पटकन भाजलं जावं, तर तसं नाही. हे बघा कसं तूप छान सुटलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा कसे दाणेदार असं छान दिसायला लागलेलं आहे एकसारखं. तर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे एकसारखं व्यवस्थित. तुम्हाला पळी फिरवावीच लागणार आहे. जर तुम्ही तसंच ठेवलं तर ते काय होतं, तळाला आपलं बेसन चिकटून जाईल आणि बेसन करपून जाईल. बेसन न करपण्यासाठी तुम्हाला सतत एकसारखं ते भाजून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, बारीक नाही आणि खूपही मोठा नाही, मिडियम गॅस ठेवायचा. जर तुम्हाला वाटत असेल की नाही खूपच कढई तापलेलं आहे तर एकदम एकदम बारीक करू शकता. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे छानपैकी एकसारखं असं ब्राऊन कलर होईपर्यंत. ब्राऊन कलर आला की मग समजायचं भाजलं गेलं. हे बघा किती छान ब्राऊन कलर आलेला आहे, मस्तच. हे बघा दाणेदार छान झालेला आहे. आता काय करूया आपण, हे साईडला ठेवूया, थंड करायला ठेवू आणि आपण पाक करायला घेऊ. आता मी दुसऱ्या कढईत ज्या वाटीने मी बेसन घेतलं होतं त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घेत आहे आणि आता ते साखर फक्त ओली होण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला छान असा पाक करून घ्यायचा आहे. पाक कसा करायचा आहे, एक तारी पाक करायचा आहे. पाक कच्चा राहिला तर आपला वडा पडणार नाही, ठीक आहे. तर आपल्याला व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. नंतर छान उकळी आली, हे बघा उकळी आली की नाही, हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला छान पाक करायचा. आता एक तारी पाक कसा करायचा हे बघा, काय करायचं, थोडंसं हातावरती घ्यायचं, गरम गरम असतो पाक, चटका बसू शकतो. थोडंसं असं हातावरती घ्यायचं हे बघा, आणि असं असं दोन बोटांच्या मध्ये असं हे करायचं. तारा आली का, आली की नाही, झाला आपला एक तारी पाक तयार. आता आपण काय करू, हे भाजलेल्या थंड झाले आता ह्याच्या ह्या भाजलेल्या बेसनामध्ये आपण आपला पाक व्यवस्थित सावकाश ओतून घ्यायचा आहे. गरम असतो, हे बघा कसा गरम गरम बुडबुडे आलेला आहे. तर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. सुरुवातीला आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सावकाश एकदम एकदम, कारण तो चटका बसू शकतो, तोंडावर उडू शकतो. हे बघा पाहू शकता किती छान एकसारखा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये रूम टेम्परेचरचं अगदी 2 चमचे, पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे असं दूध घालायचं आहे. पाणी घालू शकता पण दुधाने अजूनही चव छान लागते. रवाळ रवाळ होतो, असे दाणेदार होतात आपल्या वड्या. हे बघा किती सुंदर दिसतंय, कलरही छान आलेला आहे, मस्त भाजलेला गेला आहे, पाहू शकता. आता ह्याचा घट्ट गोळा करायचा आहे. घट्ट गोळा होईपर्यंत तुम्हाला ते मिक्स करत राहायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, गॅस मोठा नाही ठेवायचा आहे. हे बघा आता काय करू, एका प्लेटला थोडंसं तूप लावून घेऊया. ठीक आहे, व्यवस्थित तूप लावून घेऊया, एकसारखं एकसारखं व्यवस्थित सगळीकडनं तूप लावून घेऊया. आणि आपण काय करू, हा जो गोळा आहे तो कढईत असा ताटात, कढईतला गोळा ताटात ओतून घेऊया आणि गरम गरम असताना थापून घेऊया. ठीक आहे, तुम्हाला गोडमध्ये काय काय आवडतं, बऱ्याच जणांना खूप आवडतं, कुणाला गोड आवडत नाही पण कुणा कुणाला गोड वस्तू खूपच आवडतात. तर गरम गरम चटका बसेल तर वाटीने किंवा फुलपात्राने किंवा स्पॅच्युलाने तुम्ही असं एकसारखं करू शकता. ठीक आहे, एकसारखं असं केलं. आता काय करू, चाकूने आपण थोडंसं मी ह्याच्यावरती जायफळ टाकते. तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता, वेलची पुडे टाकू शकता, पण मी फक्त जायफळ टाकते, मला वेलची आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता काय करू, सुरीने असे छान छोट्या छोट्या वड्या पाडू. तुम्हाला कुठल्या आकाराच्या, शंकरपाळ्याच्या आकाराच्या हव्या असेल तर तशा करा किंवा छोट्या आकाराच्या हव्या असेल तर तशा करा. तर छान गरम गरममध्येच मी वड्या पाडत आहे, थंड झाल्यावर नाही. थंड झालं की डायरेक्ट वडी उचलायची. हे बघा गरम गरममध्येच मी व्यवस्थित काढून घेत आहे. छान करून घ्यायच्या एकसारख्या पटापटा पटापटा आणि झाल्या आपल्या वड्या तयार. तुम्हाला आवडतात ना वड्या? गोड गोड ज्याला आवडतं त्याला काही आवडतं गोड. ठीक आहे, हे बघा झाल्या आपल्या वड्या तयार. आता आपण काय करू, काढून घेऊया. मी तुम्हाला काढून दाखवते, थंड झालेली आहे. हे बघा, ठीक आहे, होऊ शकता झाली आपली बेसन वडी तयार, रवा बेसन वडी तयार. कधी करू शकता, 10 ते 15 मिनिटात होती, चटकन होती. फक्त पाक व्यवस्थित करायचा, तूप खूप घालायचं नाही. जे मेजरमेंट सांगितलं आहे, जे प्रमाण सांगितलं आहे त्याच प्रमाणात जर तुम्ही घातला तर परफेक्ट तुमची बेसन वडी होईल. कधी करू शकता, अगदी झटकीपट करू शकता. सारखंच आपल्याला काय करावं हा प्रश्न पडतो. आणि करून भरून डब्यात भरून ठेवू शकता. 8 ते 10 दिवस छान टिकतात ह्या. जाता येता मुलं तर सारखेच संपवतील. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा नवीन एका व्हिडिओसोबत. बाय.